नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आज होतं काहीतरी नवीन. मी जिथे डान्स क्लास लावले होते गरब्याचे, तिथे आज होतं मस्तपैकी कॉम्पिटिशन. खूप मस्त त्यांनी अरेंजमेंट केली होती. तर ही होती माझी तयारी. मी हा जो लेहंगा तुम्हाला दिसत आहे तो मी घेतला होता, रेंटनी नाही, मी स्वतः घेतला आहे त्याला. याची ओढणी थोडीशी बरी नाही आली होती, तर मी हे सेपरेट ओढणी घेऊन त्याला लेस वगैरे लावून घेतली होती. माझी नेलपेंट पण रेडी झाली होती, मी स्वतः नेलपेंट लावून घेतली होती त्याच कलरची मॅचिंग. त्यानंतर मी रेडी व्हायसाठी आम्हाला 4 वाजता बोलावलं होतं, तर मी 3 वाजता रेडी व्हायसाठी तयार झाली होती. तर हा झाला माझा लूक. तयार झाल्यानंतर मी कशी दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तयार झाली होती. मग मी यांना म्हटलं की माझं थोडंसं शूट घेऊन घ्यावा. मग आम्ही 1-2 रील काढले. आम्हाला तिथे 4-4:30ला जायचं होतं, कारण तिथे टोकन्स वगैरे मिळणार होते. हा जो बो पाहत आहे, जो मी केसात लावला आहे, तो मी त्या लेसपासूनच बनवलेला आहे घरीच. आणि मग आम्ही निघालो होतो जायसाठी. तर मी 4 वाजता निघलो होतो. मी स्कार्फ वगैरे बांधून घेतला होता, कारण मला थोडं ऑड वाटत होतं, कारण गरब्याचं दिवसच नव्हते ते तेव्हा. कारण आमचं जे झालं होतं कॉम्पिटिशन ते खूप लवकर झालं होतं, गरब्याच्या पहिलेच झालं होतं, कारण त्यांच्याकडे गरब्यासाठी मग टाईम नाही राहत म्हणून त्यांनी पहिलेच घेतलं होतं. तर इथे आम्ही पोचल्यानंतर हे बघू शकता, ही माझी डान्स अकॅडमी आहे, राजुऱ्यातली फेमस आहे ही. इथे आम्ही सगळेजण जमलो होतो. अजून पार्टिसिपेट यायचेच होते, जे जे आले होते त्यांचं फोटोशूट वगैरे झालं होतं. इथे बर्थडे पण सेलिब्रेशन झालं होतं, एका मुलीचा बर्थडे होता त्या दिवशी. तर आम्ही तिला विश वगैरे केलं होतं मस्तपैकी. तिने चॉकलेट्स आणले होते आमच्यासाठी. तर आम्ही खूप खुश झालो होतो की या चांगल्या दिवशी तिचा बर्थडे आहे बा म्हणून. मग नंतर आम्हाला राऊंड्स वगैरे खेळायला लावले होते, त्यांनी रूल्स सांगितले आम्हाला. खूप छान असे त्यांचे रूल्स होते. आणि गेस्ट लोक आले, गेस्ट लोकांचं स्वागत झालं. पहिले दीप प्रज्वलित झालं, मग सगळ्यांचे स्वागत वगैरे केल्यानंतर तिथे दोघंजणं आले होते गेस्ट म्हणून. तर आमचे जे सर आणि मॅडम आहे त्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर राऊंड्स वगैरे खेळण्यात आले छान. राऊंड्सचा मी व्हिडिओ घेऊ शकली नाही, कारण कोणीच तिथे अवेलेबल नव्हतं की त्यांना मी शूट काढावा म्हणून म्हणण्यासाठी. तर नेक्स्ट टाईम मी असं म्हणजे माझ्या घरचं कोणतरी नेणार आणि शूट काढायला लावणार. तर हा आमचा डान्स अकॅडमी होता. इथे खूप मस्त मस्त कॉम्पिटिशन झाले होते. आमचे महाराष्ट्रीयन लूक आणि राधा कॉम्पिटिशन झालं होतं आणि हा एक लास्ट होता जो गरब्याचा कॉम्पिटिशन होता. त्यात सगळ्यांना कॉम्पिटिशनद्वारे prize देण्यात आले होते. तर जे राधा कॉम्पिटिशन होतं त्यात मी प्रेझेंट होती, म्हणजे मी ॲडमिशनच घ्यायचं होतं त्यांच्या अकॅडमीमध्ये. तर मी फक्त महाराष्ट्रीयन लुकमध्ये ॲड झाली होती आणि मी जास्त दिवस झाले नव्हते त्यांची अकॅडमी जाऊन जॉईन करून, मला 20-25 दिवसच झाले होते. आणि खूप छान वाटलं. अशा मैत्रिणी खूप सुंदर सुंदर मला भेटल्या. त्यांचं मन इतकं सुंदर, त्या बोलायला इतके छान होत्या की म्हणजे असं वाटलं नाही की आम्ही नवीन नवीन भेटलो बा म्हणून. खूप छान अशा मैत्रिणी माझ्या जमल्या होत्या इथे. आणि इथे सगळ्यांना prize वगैरे डिस्ट्रीब्यूट करण्यात आले. सगळ्यांना फर्स्ट, सेकंड आणि कन्सलेशन prize वगैरे देण्यात आले होते. आणि मग आम्ही खूप मजा केली होती, राऊंड्स वगैरे खेळले. आमच्या या अकॅडमीमध्ये छोट्या मुलांपासून ते लग्न झालेल्या बायासुद्धा होत्या आणि यंग जनरेशन पण होती. त्यात आम्ही पण होतो, ज्या मुलं बाळं सगळे सांभाळून आम्ही घर सांभाळून तिथे डान्स करायला येत होतो. आम्हाला खूप म्हणजे असं वाटत होतं की एक तास आम्ही आमच्या स्वतःच्या लाईफसाठी काढत होतो बा. खूप मजा आली इथे. आणि हा लास्ट दिवस होता इथचा, तर आम्हाला थोडंसं दुःख पण होत होतं की हा आता लास्ट दिवस आहे, यानंतर आपण भेटू की नाही. इथे जे 20-25 दिवस मी घालवले, खूप मस्त मजा केले आणि खूप मजा आली इथे मला डान्स वगैरे करण्यात. आता यांची डान्स अकॅडमी पण रेग्युलर राहणार आहे असं त्यांनी म्हणत होते. या ज्या ताई आहे यांचा फर्स्ट नंबर आला होता या ह्याच्यात गरबा कॉम्पिटिशनमध्ये, तर ह्या पण खूप सुंदर करत होत्या डान्स. यांना फर्स्ट prize देण्यात आलं होतं. यानंतर महाराष्ट्रीयन लुकमधले पण prize distribution करण्यात आले होते. त्यात पण 2 prize आणि 2 कन्सलेशन prize होते. त्यात पण खूप सुंदर सुंदर ज्या लेडीज होत्या, ज्या तयार होऊन आल्या होत्या, त्यांना पण prize मिळालं आणि ज्या छोट्या मुली होत्या त्यांना पण prize मिळालं होतं. खूप मजा आली. खूप एवढं एक्साइटमेंट बघून खूप असं छान वाटत होतं आम्हाला.
या ज्या मॅम आहेत ते आमच्या अश्लेषा मॅम आहे, जे आमच्या डान्स अकॅडमीचे डायरेक्टर आहे. मॅमनी आम्हाला खूप सुंदर असा मेसेज दिला की हे जे ट्रॉफीज वगैरे आहेत ते काही नसते, कारण ह्या काही मान्य नाही करत तुम्हाला, पण तुम्ही जे इथे एन्जॉयमेंट केलं, जे आम्ही बघितलं तुम्हाला, जे मन खोलून तुम्ही डान्स केला ते खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला तेच ऐकून इतकं खुश झालो आम्ही, खूप आम्हाला मस्त मजा आली आणि खरंच मन भरून आलं की आज लास्ट दिवस आहे बा, नंतर आम्ही भेटणार नाही बा या मॅमसोबत वगैरे. खूप आम्हाला असं मन भरून येत होतं. त्यानंतर हे जे सर आले होते, जे गेस्ट म्हणून आले होते, त्या सरांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की सर थोडंसं डान्स स्टेप आम्हाला पण दाखवा तुमच्या. तर त्यानंतर हे सरांनी थोडंसं डान्स त्यांचा दाखवला. हे सर पण गरब्याचे क्लासेस वगैरे घेतात आणि खूप सुंदर यांचा डान्स होता, आम्हाला छान वाटलं. हे पण विनर होते 2019मध्ये. खूप मस्त आम्हाला वाटलं होतं ह्या सरांचा डान्स बघून आम्हाला. या सरांनी खूप सुंदर असा डान्स परफॉर्मन्स केला होता. त्यांना आम्ही खूप चेअरअप केलं, खूप मस्त ओरडलो. आम्हाला आमचे कॉलेजचे दिवस आठवले होते, खूप मजा आली, खूप मस्त वाटत होतं या सरांचा डान्स. तर ह्या सरांचा डान्स कंप्लीट झाल्यानंतर मग या सरांना पण टोकन ऑफ लव आम्ही डेडिकेट केलं होतं. सरांनी आणि मॅडमनी त्यांना ते देऊन त्यांचं आभार प्रदर्शन पण झालं. यानंतर सगळ्यांना पार्टिसिपेशनचे एक शील्ड देण्यात आले होते. त्यात मला पण एक शील्ड आली आहे घरी, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मला हा दिवस खूप आठवणीत राहणार, कारण मी first time dance academy join केली होती. एक तास मी स्वतःसाठी काढत होती. इथून जाऊन गडबड करून जे धावत धावत पळत जात होतो आम्ही, ते आम्हाला खूप छान वाटलं होतं. इथे अश्लेषा मॅम आणि जे सर आहेत त्या दोघांनी मला जी शील्ड दिली, मला खूप छान वाटलं त्यांनी. यानंतर सरांनी आणि मॅडमनी आमच्यासाठी डिनर पण अरेंजमेंट केली होती. मस्तपैकी मसाला भात, कढी आणि जिलेबी होती. तर आम्ही मग ते डिनर वगैरे केलं. तर हा होता माझा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.